स्क्वॅप या प्रणाली अंतर्गत आपल्याला P D F upload करायचे आहेत गुगल ड्राईव्हला व त्याची लिंक आपल्याला कॉपी करून ती एस सी आर टीच्या वेबसाईटला पेस्ट करायची आहे. तर अगदीच पी डी एफ तयार करण्यासाठी पद्धत सोपी आहे. तुमच्या मोबाईलमध्ये कुठले एक P D F maker app असणं गरजेचं आहे. माझ्या मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये image to P D F हे ॲप आहे. मी त्या ॲपमधून पी डी एफ तयार करणार आहे. ती कशी तयार करायची पहा. कुठलं एक आपण ॲप घेऊ शकतात. जाहिरात आलेली आहे. यासाठी पी डी एफ तयार करण्यासाठी पायरी क्रमांक एक या ठिकाणी बघा, सगळ्यात शेवटी हा कॅमेरा चिन्ह आहे, गॅलरी चिन्ह आहे. तुम्ही डायरेक्ट कॅमेऱ्यामधून पण फोटो घेऊ शकतात किंवा तुमच्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये जर फोटो असेल त्याच्याबरोबर पी डी एफ तयार करता येईल. आता पुराव्याच या ठिकाणी मी हे गॅलरीमध्ये जात आहे माझ्या. आता या ठिकाणी ही पी डी एफ आहे, फोटो आहे. मी हा फोटो घेतो आणि ॲड नावाचं ऑप्शन जे आहे त्या ॲड नावाच्या ऑप्शनला या ठिकाणी निवडतो. ॲड नावाचं ऑप्शन मी या ठिकाणी निवडलेलं आहे. पहा, या ठिकाणी convert to P D F नावाचं ऑप्शन आलेलं आहे, ते या ठिकाणी निवडतो मी. आता इथे पहा, याला आपल्याला नाव द्यायचं आहे. हे नाव देत असताना मला माझा कीबोर्ड इंग्लिश करावं लागेल. मला आता माझ्या मानक नंबर एकशे तीनसाठी ही पी डी एफ तयार करायची आहे आणि लेव्हल जे स्तर निवडलेला आहे तो लेवल आहे समज दोन, तर मानक नंबर एकशे तीन लेव्हल दोन आणि सेव्ह. या पद्धतीनं आपल्याला ही पी डी एफ येथे सेव्ह पण करायची आहे. ही पी डी एफ तयार झालेली आहे या ठिकाणी. आता ही झालेली पी डी एफ आपल्याला गुगल ड्राईव्हच्या म्हणजे पायरी क्रमांक नंतर जी पायरी जी आहे गुगल ड्राईव्हच्या त्याच फोल्डर आपल्याला शेअर करायची आहे. पण लगेच मी या ठिकाणी शेअर करतो. शेअर ऑप्शन आता मला या ठिकाणी गुगल ड्राईव्ह आणि त्याच मानक क्रमांकाला मला ती पी डी एफ हे करायची आहे. आता एकशे तीन नंबरच्या साठी मी ती पी डी एफ तयार केलेली आहे आणि एकशे तीन नंबरचं माझं जे मानक आहे, माझ्या शाळेत राहिलेलं मानक, त्याला मी या ठिकाणी अपलोड करतो आहे. एकशे तीन नंबरचं मानक मला या ठिकाणी पाहावं लागेल कुठे ते. हे एकशे तीन नंबरचं मानक इथे टॅप करायचं. त्याच्यानंतर सिलेक्ट नावाचं ऑप्शन आहे, या सिलेक्टला निवडायचं आणि सेव्ह नावाचं ऑप्शन आहे, सेव्ह करायचं आहे. एक फक्त तुम्ही या ठिकाणी एक खूप काळजी घेणं गरजेचं आहे. ज्या मानक नंबरचं तो फोटो आहे, पुरावा आहे, त्याच मानक क्रमांकच्या गुगल ड्राईव्हच्या फोल्डरला ती पी डी एफ अपलोड करणं गरजेचं आहे. आणि तयार करत असताना मानक नंबर आणि त्याचा लेव्हल नंबर टाकायचा आणि सेव्ह.
या पद्धतीनं your one file is being uploaded, मानक नंबर थ्री. आता पहा, ती झाली का नाही अपलोड ते पाहण्यासाठी मला माझ्या गुगल ड्राईव्हला परत जावं लागेल. पहा, गुगल ड्राईव्हला गेलेलो आहे मी. मानक क्रमांक एकशे तीन मी ते टॅप करून पाहतोय. बघा, मानक नंबर एकशे तीन, लेवल नंबर टू, म्हणजे त्याच पी डी एफला माझी ही पी डी एफ सेव्ह झालेली आहे. या पद्धतीनं आपल्याला पायरी क्रमांक एकमध्ये गुगल ड्राईव्हला फोल्डर तयार केल्याच्या नंतर पी डी एफ तयार करून ती त्याच मानक क्रमांकाला अपलोड करायची आहे. आता या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कशा पद्धतीनं गुगल ड्राईव्हची लिंक एस सी आर टीच्या एस कॅपच्या पोर्टलला कशा पद्धतीनं पेस्ट करायची ते पाहूयात.